राम राम सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम. तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण देवाचं नाव घेऊन सुरुवात करूया. तर स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. मी इथं देवपूजा केल्या केल्या आलेली आहे कपडे धुवायला. तर कपडे धुवून झालं की मला पटकन जेवण पण बनवायचं आहे, म्हणून माझी चालू आहे इथे घाई. तर घाईघाईने मी इथं कपडे धुवत आहे आणि आज आयुषला सुट्टी असल्यामुळे तो पण घरी आहे आणि त्याच्या पप्पाचा डब्बा पण मला द्यायचा होता. तर पाऊस पडत होता म्हणून मी आधी कपडे धुवायला बसलेली आहे, की कपडे लवकर सुकतील म्हणून. तर पावसाने आजपासून सुरुवात केलेली आहे. बरेच दिवस ब्रेक होता पावसाचा, आता पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. तर मी इथं कपडे धुवून आलेली आहे, आता किचनमध्ये येत आहे. माझे कपडे इथंच धुणं झाल्यानंतरनं मी आयुषला तिकडं सांगितलं आहे की लसूण वगैरे साफ करायला, तर तो मला त्याला जमल तशी मदत करतो आणि तो ऐकतो माझं. तर त्याच्यामुळे मी त्याला तिथं लसूण साफ करायला बसवला आणि मी इथं कपडे धुते. आणि कपडे धुवून झाले की मी आलेली आहे आता किचनमध्ये. तर किचनमध्ये येऊन मी लागली आहे जेवणाच्या तयारीला. तर मी इथं बनवत आहे अख्खा मसूर भाजी, डाळ भात, चपाती. तर मी पीठ आधीच मळून ठेवलेलं होतं आणि भाजी बनवायला घेतलेली आहे इथं मी. मसाला वगैरे वाटून ठेवलेला होता, त्याच्यामुळे पटकन माझं झालेलं आहे जिथं जेवण. तर मी इथं भाजी बनवत लावलेली आहे कुकरमध्ये. आणि आजचा दिवस मला वाटतं असंच माझा कामात जाणार आहे, बाकी पण मला दुसरी कामं आहेत. तर मी इथे भाजीमध्ये काय टाकते, तर मी टाकते आहे दुधावरची मलाई, कारण की त्या एक चमचा फक्त टाकली ना भाजी तुमची एवढी मस्त होते ना. तुम्हाला हे माहिती असेल किंवा नसेल, पण मी तरी हे असं करते, तर तुम्ही पण कधीतरी ट्राय करून बघा आणि मला सांगा की बरोबर किती छान लागते ती भाजी. तर ही बघा अशी भाजी माझी बनवून तयार आहे, एकदम मस्त अशी चमचमीत. तर डबा देऊन आली मी, जेवण बनवून झाला, डबा देऊन आली. आता संध्याकाळ झालेली आहे, तर मी थोडासा आराम करून इथं उठलेली आहे आणि आलेली किचनमध्ये परत. तर मी बनवत आहे इथं लाडू. तर मला एक वाटी रव्याचे लाडू बनवायचे होते, थोडेसेच बनवायचे होते, त्याच्यामुळे मी इथं किचनमध्ये आली. रवा भाजायला घेतलेला आहे, त्यात थोडंसं साजूक तूप टाकून इथे मी रवा मस्त असा मंद आचेवर भाजत आहे आणि एकदम सुगंध सुटलेला आहे रवा भाजत असताना, कारण घरचं साजूक तूप टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे रवा असा आपण कमी गॅसवर परतून घ्यायचा आहे भाजून छान असा. तर रव्याचा कलर बदलेपर्यंतच आपल्याला भाजायचा आहे.
तर अशा प्रकारे रवा भाजून मी इथे पाक तयार करून घेतला होता. त्याच्यामध्ये मी रवा मिक्स केलेला आहे. थोडंसं सुकं खोबरं, ड्रायफ्रूट्स आपल्याला हवे असतील ते टाकायचे आहेत. तर मी टाकलेलं आहे आणि हे मिश्रण बघा कसं दिसत आहे. तर हे एक तासभर आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे, ते थंड होईपर्यंत. तर झाकून ठेवलेलं आहे मी ते आणि तोवर मला भाकरी बनवायच्या होत्या. तर मी हे ठेवलेलं आहे साईडला. आणि आता इथे बघा, एक तासाभरानंतरनं हे मिश्रण असं झालेलं आहे. आता याचे परफेक्ट असे लाडू वळता येतील. तर मी तुम्हाला दाखवते किती मस्त लाडू झालेले आहेत, एकदम छान असे. तर तुम्हाला आवडत असतील ना गोड पदार्थ खायला, तर हा लाडू ट्राय करा. फक्त 4 स्टेपमध्ये तुमचे लाडू बनून तयार होतात. याचं काही झंझट नाही. एकदम सोप्या पद्धतीने हे मस्त असे लाडू बनलेले आहेत. न चुकता आपण हे लाडू बनवू शकतो. तर हे बघा, एकदम मस्त असे नरम, एकदम सॉफ्ट असे लाडू बनलेले आहेत. तर पाक जमला ना आपल्याला की लाडू परफेक्ट जमतात. तर आपल्याला एकतारीच पाक बनवायचा आहे. अशा प्रकारे हे मी लाडू वळून घेतलेले आहेत. आणि तुम्ही पण तुमच्या घरी ट्राय करा आणि मला नक्की सांगा की कसे झाले तुमचे लाडू ते. माझे लाडू तुम्हाला आवडले की नाही हे पण मला सांगा. आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला माझं थोडेसे व्हिडिओ, थोडं तरी काही व्हिडिओमधलं आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. तर मी एवढंच तुम्हाला सांगते की मी अशीच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवत जाईन, ज्यात तुम्हाला काहीतरी शिकायला मिळेल. तर हे बघा, अगदी एकदम परफेक्ट असे लाडू बनवलेत मी. तर तुम्हाला आवडले तर तुम्ही ट्राय करा आणि मला नक्की नक्की सांगा. तर हे बघा, एवढेच लाडू बनलेले आहेत एक वाटी रव्यापासून. तर एवढेच बस झालेले आहेत, कारण गोड अतिशय जास्त कोणाला आवडत नाही त्याच्यामुळे. तर तुम्ही ट्राय करा आणि नक्की सांगा. धन्यवाद.